अचानक आलेल्या पावसाने सुनेने टेरेसवर घातलेले सुकवण घरात घेताना सोपानरावांची त्रेधातिरपीट उडत होती. नातवाला नुकतेच शिकवणी वर्गाला सोडून आले होते. त्याचीही चिमुकली मदत होणार नव्हती. सगळे घरात घेईपर्यंत थोडंफार भिजलेच, पण फॅन चालू करून त्यांनी त्याखाली ते सुकवण ठेवलं. इतक्यात त्यांचा मोबाईल वाजला. सुनेचा कॉल होता. सुकवण आत घेतली काय विचारत होती. शिवाय चिंचूचीही खबर घेऊन तिने फोन ठेवून दिला. संध्याकाळचे पाच वाजले असतील. थोड्या वेळात सूनबाई घरी येणार होती. त्यांनी गॅसवर कढई ठेवली आणि बाकीची तयारी करायला लागले. सुरुवातीला चहा करताना सुद्धा त्यांच्या खूप चुका व्हायच्या. पण सकाळच्या वेळेला किचनमध्ये सुनेबरोबर लुडबुड करून त्यांनी चहाचे तंत्र आत्मसात करून घेतले होते आणि एक दिवशी सून आणि मुलगा ऑफिसमधून एकत्र घरी आल्यावर त्यांना फक्कड चहा देऊन सरप्राईज दिलं होतं. सागर तर वेडाच झाला होता. ज्या बाबांना गॅस कसा पेटवतात ते माहीत नव्हतं, त्यांनी चक्क चहा केला होता आणि तोही लाजवाब. त्या दिवसापासून त्यांचे आणि नातवाचे प्रयोग सुरू झाले. युट्यूबवरून रेसिपीज बघून नवीन नवीन काही ना काही बनवू लागले. मुलगा आणि सून ऑफिसला गेले की सोपानराव मुलगा आणि सुनेला कसं खुश करता येईल हे बघायचे. आज मृगाच्या अगोदर आलेल्या अवकाळी पावसामुळे त्यांना वेगळंच काहीतरी करायचं सुचलं होतं आणि चक्क गॉगल लावून त्यांनी ते कांदा चिरायला बसले होते. असेच एक दिवशी सावित्रीबाईंचा म्हणजेच त्यांच्या बायकोचा हात भाजला होता आणि सागरही नेमका घरी नव्हता. सोपानराव नुकतेच कामावरून आले होते. तेव्हा सावित्रीबाईंना त्यांना कांदा चिरायला सांगताना किती विनवण्या कराव्या लागल्या होत्या तेव्हा कुठे त्यांनी कांदा चिरला होता, तोही वैतागत. त्याची आठवण आज त्यांना झाली आणि त्यांचे मन गतकाळात फिरत राहिले. ते नुकतेच रिटायर्ड झाले होते. रिटायरमेंटनंतर त्यांच्या बायकोसाठी त्यांनी खूप काही करायचं ठरवलं होतं. ती माऊली पण खूप खुश होती. पण ते सुख नियतीला पाहवलं नाही. सावित्रीबाईंना ब्रेन कॅन्सर आहे हे कळल्यावर सोपानरावांच्या पायाखालची जमीन सरकली. ती आता काही दिवसांची सोबती होती. सोपानरावांनी रंगवलेल्या स्वप्नांचा चुराडा झाला. सोपानराव तिची खूप काळजी घेऊ लागले. तिला काय हवं नको ते पाहू लागले. डिसेंबरचा शेवटचा आठवडा असेल. सावित्रीबाईंच्या खोलीतून कसलातरी आवाज आला. सोपानराव लगेच आत गेले. सावित्रीबाईंना धाप लागली होती. त्या जोरजोरात श्वास घेत होत्या. सोपानरावांनी त्यांचा हात हातात घेतला तर हातात एक चुरगळलेला कागद होता. सावित्रीबाईंनी त्यांना खुणेनंच तो वाचायला सांगितला. त्यांनी तो उघडला आणि वाचायला सुरुवात केली. प्रिय सोपान, माफ करा तुम्हाला एकेरी हाक मारते आहे. पण आज तसं म्हणावंसं वाटतंय. खूप दिवसांपासून तुम्हाला एकदा तरी एकेरी हाक मारावी अशी माझी इच्छा होती. पण कधी हिंमत केली नाही. मी आता फार जगेन असं वाटत नाही. कालच सूनबाई आणि सागर बोलताना काही गोष्टी कानावर आल्या. खरं तर आज तुम्हाला हे सांगणार होते, पण काल रात्रीपासून माझा आवाजच फुटत नाहीये. असो, बहुतेक त्यांना माझ्या मृत्यूची चाहूल लागली आहे. माझ्या जिवंतपणी मरणोत्तर गोष्टींचे बोलणे चालू होते. मला माझी काळजी नाहीये, माझ्या पश्चात तुमचे कसे होईल याची चिंता मला लागून राहिली आहे. जवळचे तुटपुंजे धनही मुलांच्या लग्नात आणि माझ्या औषधोपचारात संपत आले.
कालच सुनेचे शब्द ऐकून मला तुमची काळजी अधिकच वाटू लागली. मी मेल्यानंतर तुम्हाला वृद्धाश्रमात पाठवण्याची सून बोलत होती. त्यावर सागर काही बोलला नसला तरी त्याचे मत बदलायला वेळ नाही लागणार. तर आता तुम्हाला तुम्हाला शहाणं बाळ म्हणून बनावं लागणार आहे. मुला सुनेला अडचण न बनता त्यांची सोय बनावी लागणार आहे. कदाचित दोघेही नोकरीला असल्यामुळे माझ्या पश्चात तो निर्णय घेत असतील, पण तुम्हालाच त्यांचे अस्तित्व टिकवून दाखवून द्यायचे आहे. त्यासाठी तुम्हाला जास्त काही करावं लागणार नाहीये. थोडं मनकवडं व्हावं लागणार आहे. घरातली छोटी मोठी कामे आपली समजून केलीत तर तुमचाही वेळ निघून जाईल. मी असताना हक्काने एखादी गोष्ट मला सांगत होता, ती मी करत होते. पण आता तुमची कामे तुम्हालाच करावी लागतील. मला माहीत आहे, तुमच्यासाठी हे सुरुवातीला कठीण जाईल आणि तुमच्या मनात हेही आलं असेल, हे सर्व करण्यापेक्षा मी वृद्धाश्रमात का जाऊ नये? वृद्धाश्रमात पैसा फेकला की सर्व होईल न होईल, पण इथे आपल्या माणसात तरी राहता येईल. एक सांगू, आपली एक सूनदेखील एक स्त्री आहे, जशी मी आहे. तिलाही ओढ लागेल. त्यांच्या प्रायव्हसीज, आवडनिवड, कल हे सारं जपलं की ती माणसं आपली बनतात. शेवटी माणूस सर्वात कशाचा जास्त भुकेला असेल तर ते प्रेम आहे. तेच तुम्हाला तुमच्या मुलासोबत, नातवासोबत करायचे आहे. त्यांचं मन ओळखून वागायचं आहे. तुम्ही म्हणाल, माझ्यावर कोण प्रेम करेल? एक नियम मला माहीत आहे. एखाद्याला प्रेम दिलंत तर ते सव्याज तुम्हाला परत मिळत असतं. तसंच तुम्हालाही मिळेल. म्हणून मी म्हणते म्हणून एकदा शहाणं बाळ बनून बघा. सर्वांचे आवडते बनून जगण्यात पण एक मजा आहे. तुमचीच सावित्री. सोपानरावांचे डोळे पाणावले होते. मरणाला टेकलीय, पण किती काळजी करतेय. तिचं पूर्ण आयुष्य सगळ्यांची काळजी वाहण्यातच गेलं. आपण तर खरं कधीच तिचं म्हणणं ऐकलं नव्हतं. आपलं ते खरं करत आलो होतो. आज ती गोष्ट करण्याची वेळ आलीय. तिची शेवटची इच्छा म्हणून तरी शहाणं बाळ व्हायला हवं. सोपानरावांनी वचन देण्यासाठी आपला हात त्यांच्या हातात दिला. सावित्रीबाईंच्या चेहऱ्यावर एक अस्पष्ट हास्य दिसलं, पण काही वेळच. सोपानरावांचा हात घट्ट पकडून ती केव्हाच अनंतात विलीन झाली होती. त्या दिवसापासून सोपानराव हळूहळू आपल्यात बदल घडवून आणू लागले. छोट्या छोट्या गोष्टींमधून आपला खारीचा वाटा उचलू लागले. दोन महिन्यांनी सुनेने वृद्धाश्रमाविषयी बोलण्याचा प्रयत्न केला, पण तो शेवटचा होता. त्यानंतर कधीच तो विषय त्या घरात निघाला नाही. मुला-सुनेला वेळ असेल नसेल तेव्हा अगदी चक्कीवरून दळण आणण्यापासून घरातील साफसफाई करण्यात सोपानरावांनी कधी लाज बाळगली नाही. ते प्रसंग, मूड्स ओळखून आपले वागणे बदलू लागले. त्यांना एक गोष्ट चांगलीच पटली होती. एखाद्याला आपल्याकडून काहीच अडचण होत नसेल तर त्या व्यक्तीपासून आपल्यालाही काहीच त्रास होत नाही. त्याचा प्रत्यय त्यांना घरात येऊ लागला. सुनेचे वागणे बदलले. तीही त्यांच्याशी प्रेमाने वागू लागली. सागरला त्याच्याशी अगोदर कामापुरते बोलणाऱ्या बाबांचे आत्ताचे वागणे आवडू लागले. तोही त्यांच्याशी मनमोकळेपणाने वागू बोलू लागला. एके दिवशी तर विस्मृतीत गेलेला त्यांचा वाढदिवस मुला-सुनेने साजरा केला. हे सारं काही सोपानरावांसाठी नवीन होतं. एकंदरीत सावित्रीबाईंचं शहाणं बाळ घरात चांगलंच रंगू लागलं होतं. इतक्यात दारावरच्या वाजलेल्या बेलच्या आवाजाने सोपानराव तंद्रीतून बाहेर आले.
तेलाचा हात कपड्याला पुसत त्यांनी दरवाजा उघडला. समोर मुलगा, सून आणि नातू चिंब भिजून उभे होते. अरे, तुम्ही तर पूर्ण भिजलात की. आणि सोहमला का आणलंत? मी त्याला आणायला जाणारच होतो. असे बोलून सोपानरावांनी बाथरूममधला गिझर चालू केला. बाबा, बाहेर पाऊस खूप पडत होता म्हणून त्याला आणलं. परत तुम्हालाही त्याला आणायला जावे लागलेच असते ना आणि तुम्ही पण भिजला असता. चिखलात भरलेले बूट काढता काढता सागर म्हणाला. बाहेर अजून पाऊस पडत होता. सर्वजण फ्रेश होऊन बाहेर बसले होते. सोपानराव किचनमध्ये जायला उठणार तेवढ्यात त्यांची सून सानवी गरम गरम भजीने भरलेल्या प्लेट्स घेऊन हॉलमध्ये येताना दिसली. बाबा, खरं सांगू का? मला ना आज असा पाऊस पडताना पाहून भजी खावीशी वाटत होती. भज्यांची एक प्लेट सोपानरावांकडे देत सानवी बोलली. अगं सानवी, बाबा ना मनकवडे झालेत. बाबांच्या प्लेटमधली एक भजी उचलत सागर म्हणाला. हे ऐकल्यावर सोपानरावांनी गालातल्या गालात हसत सावित्रीबाईंच्या फोटोकडे पाहिलं आणि भज्याचा एक तुकडा तोंडात टाकला. अगदी शहाण्या बाळासारखा. कथा आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूयात परत पुढच्या एका नवीन कथेसोबत. तोपर्यंत thank.